मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सीएम डॅश पोर्टलचं लॉन्च केलेलं आहे. या पोर्टलच्या माध्यमातून लोकांसाठी कोणत्या गोष्टी करण्यात येणार आहे आणि हा या पोर्टलचा सर्वसामान्यांसाठी काय फायदा होईल आणि राज्य सरकार या पोर्टल पोर्टलमार्फत कोणकोणत्या योजना लोकांपर्यंत डायरेक्ट पोहोचवणार आहे याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्या चॅनलवर नेहमी घेऊन येत असतो. मित्रांनो मित्रांनो महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सीएम डॅश पोर्टलचं लॉन्च केलेले. या डॅश पोर्टलद्वारे ते राज्यभरातील योजनांची प्रगती आणि अधिकाऱ्यांचे कामकाज थेट मोबाईलवरून देखरेख करू शकतील. मित्रांनो बघा, सीएम डॅश पोर्टल जे लॉन्च केलेलं आहे तर याच्या मार्फत जे मुख्यमंत्री आहेत तर ते डायरेक्टली वॉच करू शकतात, म्हणजे कोणकोणत्या कार्य करतायत तर याचा संपूर्ण लेखाजोखा आता सीएम डॅश पोर्टलवर ते पाहू शकता. मित्रांनो मित्रांनो महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठं यश मिळाले. यानंतर मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस विराजमान झाले. महायुती सरकार सत्तेत आल्यानंतर सध्या फडणवीस सरकारचे पहिले अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. तीन मार्च ते सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत मुंबई हे अधिवेशन पार पडत आहे. नुकताच राज्यात अर्थसंकल्प मांडण्यात आला. आता नुकतंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आता आपल्या मोबाईलवरून सर्व अधिकारी आणि योजनांवर थेट वॉच ठेवणार आहेत सीएम डॅश पोर्टलद्वारे. मित्रांनो, तर सीएम डॅश पोर्टलद्वारे जिल्हानिहाय प्रगतीचा आढावाही घेतला जाणार आहे. जसे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतंच सुसज्ज सीएम डॅश पोर्टल उद्घाटन केले आहे. या उद्घाटनाला आशिष शेलार उपस्थित राहणार होते आणि त्यानंतर सीएम डॅश पोर्टलद्वारे सर्व योजनांची कामगिरी मुख्यमंत्र्यांना थेट पाहता येणार आहे. मित्रांनो, तसेच मुख्यमंत्री जिल्हानिहाय प्रगतीचा आढावाही याद्वारे घेतला जाणार आहे. दररोज डेटा अपडेट होणार आहे. बघा, सीएम डॅश पोर्टलवर दररोज डेटा सुद्धा अपडेट होणार आहे. सीएम डॅश पोर्टलमध्ये दररोज डेटा अपडेट होणार, यात ॲम्ब्युलन्स लाईव्ह ट्रॅक करता येणार आहे. बघा, सर्वात मोठा मुद्दा म्हणजे यात तुम्हाला ॲम्ब्युलन्स लाईव्ह ट्रॅक करता येणार आहे. तसेच त्यातील डॉक्टर चालकाला फोनही करता येणार आहे. या डॅशबोर्डद्वारे राईट टू सर्व्हिसचाही दैनंदिन आढावा घेता येणार आहे. मित्रांनो, तसेच कोणती प्रकरणे अडकली, कोणती सुटली आणि कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक प्रलंबित हे देखील मुख्यमंत्र्यांना कळणार आहे. मित्रांनो बघा, को कुठे काय पेंडिंग आहे, कुठे काय प्रोसेस चालू आहे, तर जिल्हानिहाय जेव्हा मुख्यमंत्री सीएम डॅश पोर्टलवर डेटा पाहणार तर तिथं त्यांना सगळं ए टू झेड लोखा लेखाजोखा हा मिळणार आहे. मित्रांनो, त्याबरोबर राज्य आणि केंद्राच्या सर्व योजनांची प्रगती किती आणि कशी चालू आहे याचाही लेखाजोखा सी एम डॅश पोर्टलवर त्यांना मिळणार आहे मित्रांनो. मुख्यमंत्री वॉर रूममधील सर्व प्रकल्पांचा आढावा इथूनच घेता येणार आहे. राज्य आणि केंद्राच्या सर्व योजनांची प्रगती पाहता येणार आहे. अन्य कुठलेही डॅशबोर्ड असतील तरी त्याचा उगम या सी एम डॅश पोर्टलवर असेल मित्रांनो, असेही सांगितले जात आहे. राज्य सरकारच्या विविध विभागांच्या सव्वीस नव्या वेबसाईटचे सुद्धा याच बैठकीत लोकार्पण करण्यात येईल. हे संकेतस्थळी दिव्यांग अनुकूल आणि माहिती अधिकार सेवायुक्त असणार आहे. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीने हे सी एम डॅशबोर्ड पोर्टल असणार आहे. याच्यामध्ये बघा तुम्हाला अनेक अशा ज्या सेवा असतील तर त्या सेवांची माहिती तुम्हाला इथं डायरेक्टली मिळू शकेल मित्रांनो. या पोर्टलचं अजून काम चालू आहे, बरंच काम या पोर्टलचं चालू आहे मित्रांनो. अजून फक्त इथं log in into dashboard जे की ऑफिशियल गव्हर्नमेंटचे जे डिपार्टमेंट असतील तर ते इथं लॉग इन करू शकतात मित्रांनो. अजून पब्लिकसाठी इथं कुठल्याही प्रकारची सेवा ही सुरू केली गेलेली नाही मित्रांनो. जसंही काही अपडेट या पोर्टलवर येईल मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत ते पोर्टल ते अपडेट नक्कीच पोहोचण्या पोहोचवण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. तर सी एम पोर्टलच्या माध्यमातून अनेक अशा ज्या केंद्र सरकार राज्य सरकारच्या सेवा असतील तर त्यांची डायरेक्टली जी इन्फॉर्मेशन असेल तर तुम्हाला ती इन्फॉर्मेशन इथून मिळेल. त्याचबरोबर सी एम पोर्टलच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे प्रत्येक योजनांच्या ज्या कामावर लक्ष इथून ठेवू शकतात मित्रांनो. कारण इथं सी एम ओ डिपार्टमेंट आणि त्यानंतर डिस्ट्रिक्ट लॉग इन असल्यामुळे इथं जेवढी डिपार्टमेंट वाईज गव्हर्नमेंटचे अधिकारी असतील तर ते अधिकारी इथं डाटा आपला जो असेल तर तो डाटा इन प्रोग्रेसमध्ये अपलोड करत जातील मित्रांनो. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जी योजनांची प्रोसेस असेल की कोणत्या डिस्ट्रिक्टमध्ये किती योजना या आता रनिंग चालू आहे आणि कोणत्या डिस्ट्रिक्टमध्ये किती योजनांचं चांगलं काम जे डिस्ट्रिक्ट कलेक्टर किंवा ते तिथले जे तहसीलदार कार्य कार्यालय असतील तर ते किती चांगल्या प्रकारे हे कामं करतायत याचा आढावा सी एम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आपल्या जे सी एम ऑफिस असेल तिथूनच ते पाहू शकता मित्रांनो. त्यासाठी सी एम डॅश पोर्टल हे लॉन्च करण्यात आलेलं आहे मित्रांनो. अशा पद्धतीने हे सी एम डॅश पोर्टल असणार आहे मित्रांनो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो.
मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज राज्यात सी एम डॅश पोर्टलचं लॉन्च केलेलं आहे. मित्रांनो, सी एम डॅश पोर्टलद्वारे अनेक अशा ज्या योजना असतील तर त्या योजनांची माहिती तुम्हाला सी एम डॅश पोर्टलवर मिळणार आहे. त्याचबरोबर जेवढेही राज्य सरकारचे डिपार्टमेंट असतील तर त्या डिपार्टमेंटचा सगळा डाटा सी एम डॅश पोर्टलवर हा अपलोड असणार आहे, जेणेकरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सी एम ऑफिसमधूनच जेवढ्याही राज्य राज्यात या केंद्र सरकारच्या किंवा राज्य सरकारच्या योजना राबवल्या जात आहेत तर त्या योजनांचं काम किती चालू आहे, किती प्रोग्रेसमध्ये आहे याचा सगळा ओव्हरऑल डाटा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सी एम डॅश पोर्टलवर मिळणार आहे. त्यासाठी सी एम डॅश पोर्टलचं लॉन्चिंग करण्यात आलेलं आहे. सी एम डॅश पोर्टलच्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यात जिल्ह्यात कोणकोणत्या योजना आता प्रगतीपथावर आहेत याचीही माहिती ते घेऊ शकता मित्रांनो. त्याचबरोबर कुणाला कुठे अडचण येते याची संपूर्ण माहिती ते सी एम डॅश पोर्टलद्वारे घेऊ शकतात. चला तर जाणून घेऊया एकंदरीत सी एम डॅश पोर्टल आहे तरी काय. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो.